संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या उजनी धरणाची पातळी सोमवारी दुपारी 12च्या सुमारास 100% झाली. उजनीतून नदीत 1,25,000 क्युसेक विसर्ग सोमवारी सायंकाळी 5 वाजता सोडण्यात आला होता. तो विसर्ग कमी करून मंगळवारी सायंकाळी 6 वाजताच्या आकडेवारीनुसार 80,000 क्युसेक करण्यात आला आहे. काल भीमा नदीने अक्राळ विक्राळ रूप धारण होते. बरेच पूल, बंधारे पाण्याखाली गेले आहेत. गेल्या वर्षी उजनी 5 ऑगस्ट 2023 रोजी उजनी धरणात एकूण पाणीसाठा 66.94 TMC, उपयुक्त पाणीसाठा 3.28 TMC होता. धरण 6.12% धरण भरले होते. यावर्षी जुलै महिन्यात भीमा खोऱ्यात पडलेल्या मुसळधार पावसाने उजनी धरणात येणाऱ्या विसर्गामध्ये मोठी वाढ होऊन वजा 30% असणारे धरण अधिक 50% झाले. 5 ते 6 दिवसांच्या विश्रांतीनंतर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच परत भीमा खोऱ्यात मुसळधार पावसाने थैमान घातल्याने उजनी धरणात मोठी आवक काढल्याने अवघ्या 4 दिवसात धरण 100%.
ओके.